निवडणुकीसाठी भाजपनं अखेर प्रचाराला सुरुवात केली आहे. संपूर्ण ठाण्यामध्ये जवळपास सोळा ठिकाणी ठाणे भाजपच्या वतीनं बॅनरबाजी करण्यात आली. नमो भारत नमो ठाणे या शीर्षकाखाली हे बॅनर लावण्यात आले. तसंच विविध केंद्रीय आणि राज्य योजनांचा उल्लेख सुद्धा पाहायला मिळतोय. या बॅनरवर एक प्रकारे ठाणे भाजपनं निवडणूक प्रचाराचं रणशिंग फुंकलंय. दुसरीकडे एकनाथ शिंदेने देखील आपला गड राखण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. आज Shrikant Shinde स्वतः ठाण्यामध्ये सभा घेत आहेत. तर ठाण्यामध्ये युतीचं फिसकटल्याची चर्चा असतानाच आता भाजपनं एकीकडे स्वतंत्र प्रचाराला सुरुवात केली, प्रारंभ केला, कारण भाजपचे ठाण्यामध्ये विविध ठिकाणी बॅनर पाहायला मिळतात. तर त्यानंतर दुसरीकडे आता शिंदे सेनेकडून सुद्धा ठाण्यामध्ये प्रचार सुरू करण्यात आलाय, कारण आज Shrikant Shinde ठाण्यामध्ये विविध सभा सुद्धा घेणार आहेत.